अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपले विषय आहे नागपंचमीविषयी माहिती आज मी तुम्हाला थोडी सांगणार आहे आणि नागपंचमीची कथा पण सांगणार आहे आणि नागपंचमी घरच्या घरी कशी साजरी करावी, पूजा कशी करावी, मंत्र कोणता म्हणावा आणि नागदेवतेची पूजा कशी करावी ते सगळं ह्या व्हिडिओमध्ये आज मी सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. चला तर मग नागपंचमी ही 9 एप्रिलला, 9 ऑगस्टला नागपंचमी आहे. 9 तारखेच्या दिवशी शुक्रवार आहे आणि त्या दिवशी जीवतीची पण सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. खूप छान असे योग जुळून आलेले आहेत. शुक्रवार आहे, जीवतीची पूजा, त्याचबरोबर नागपंचमी आणि पंचमी असे खूप काही छान असे योग ह्या दिवशी आलेले आहेत. नागदेवतेची पूजा केल्याने आपल्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष असेल तर त्या दोषापासून सुद्धा मुक्ती भेटते आणि राहू दोष असेल कुंडलीमध्ये, केतू दोष असेल तर त्या सगळ्या दोषापासून सुद्धा आपल्याला मुक्ती भेटत असते. नागपंचमी हे आपल्या भारतीय संस्कृती एक संस्कृती आहे. आपण प्रत्येक महिन्यामध्ये आणि प्रत्येक सणाचे आले अनेक असे विशेष महत्त्व आहे. नागपंचमी ह्या दिवशी आपण नागदेवताची पूजा करत असतो. नागदेवता हे शिवशंकर आपल्या गळ्यामध्ये धारण करतात आणि भगवान विष्णू हे शेष नागावर शयनावर पडलेले असतात. गणपतीच्या कमरेतसुद्धा बंध बांधून नाग असतो आणि अशा ह्या नागाची उत्पत्ती कशी झालेली आहे ते थोडं आता आपण जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार नाग हे काश्यप व कुद्र यांचे पुत्र आहेत आणि अष्टनाग हे प्रसिद्ध आहेत. त्याच्यात अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, पद्य, महापद्य, तक्षक, कर्कटक, शंख, कुलिका आणि कुलिका म्हणजे कालिया हे असे 8 नागदेवता आहेत. अनंत, वासुकी, पद्य, महापद्य, तक्षक, कर्कटक, शंख, कालिया असे 8 नागदेवता आहेत. हे प्रजेला खूप त्रास देऊ लागले म्हणून ब्रह्मदेवाने त्यांना शाप दिला की तुम्ही तुमच्या सावत्र भावाकडून मारले जाल व जन्मताच सर्व सर्व जन्मजयांचे सर्व सत्रात तुमचा नाश होईल. आणि या भागातील अनंत वासुकी हे मानवाला अनुकूल व तक्षक कर्कट हे कालियाचे हे देव मानवाचे कट्टर वैरी या दोन्ही प्रकारच्या नागाची पूजा होते. कृतज्ञपोटी, उपकारासाठी, भीतीपोटी विघातकांची नागपूजेबरोबरच नागाचे व्रतसुद्धा केले जातात. यमुनेच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी सर्प नाग होता आणि त्याच्या साध्या फुकाराने सुद्धा सर्व काही भस्म होईल. भगवान श्रीकृष्णांनी कालिया नागाला मारले आणि गोकुळातील लोकांचे रक्षण केले. तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी म्हणजे तेच नागपंचमीचा दिवस होता. तेव्हापासून लोक नागाची पूजा करून त्यास लाह्या दूध देतात आणि त्या दिवशी नागदेवतेबरोबरच श्रीकृष्णाचीही पूजा करतात. ह्या दिवशी अंगणात रांगोळी टिपक्या नाग काढून पाटावर चंदनाने 5 फण्यांचा नाग काढतात आणि नागदेवतांची नावे घेऊन यथासंगी पूजा करत असतात. आणि पूजा करत असताना त्या दिवशी आपण चुलीवर तवा ठेवू नये आणि असे विळीने चिरू नये, काही तळीव पदार्थ करू नये. पाटावर नागाची रांगोळी काढून नागाची पूजा करावी. श्रावण महिन्यातील शुक्ल पंचमीला नागाची पूजा केली जाते, म्हणून ह्या दिवशी नागपंचमीसुद्धा आपण म्हणतो. पूजेच्या वेळी आपण हा मंत्र म्हणतच पूजा करावी. अनंतादि नागोभ्यम नमः, अनंतादि नागोभ्यम नमः ह्या मंत्राचा जप करतच आपल्याला ही सगळी पूजा करायची आहे. नागदेवता भगवान शंकराच्या गळ्यामध्ये धारण करतात, पण आपल्याला त्यांचा त्रास होऊ नये म्हणून ह्या दिवशी घरच्या घरी आपल्याला नागोबा पुंजायचा आहे. जर तू प्रत्येक भागामध्ये प्रत्येक लोकांची अलग अलग प्रथा आहे. आता आमच्याकडे अलग प्रथा आहे, तुमच्याकडे अलग प्रथा आहे. तुमची जशी प्रथा आहे तसं तुम्ही करू शकता. आपल्याला घरच्या घरी नागोबाची पूजा करण्यासाठी तुम्ही एका पाठावर तांदळाने असे नागोबा काढू शकता किंवा तुम्ही एका पानावरती वहीवर नाग नागिन आणि नागिनीचे 2 पिल्ले असे तुम्ही काढू शकता. तांदळाने काढत असाल तर नाग नागिनी नागिनीचे 2 पिल्ले असे काढून त्या नागोबाची पूजा पंचोपचार पूजा करायची आहे. हळदी कुंकू आणि फुलं अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्या दिवशी नागोबाला गुळ, लाह्याचं खोबर आणि दुधाचं नैवेद्य अर्पण करायचं आहे. घरच्या घरी करत असाल, जर तुम्ही तुमच्याजवळ जर वारुळ असेल, जर वारुळा जात असाल तर वारुळ देवताला पण दूध, लाह्या, हळदी, कुंकू, आघाड्याची माळ अशा प्रकारे आपल्याला तिथं अर्पण करायचं आहे. आणि घरच्या घरी केला तरी तुम्ही आघाड्याची माळ अर्पण करू शकता. एका पाटावर तुम्ही पेपरावर काढा किंवा तांदळानं काढा किंवा तुम्ही अष्टगंधानं काढा, कशानेही तुम्ही अशा प्रकारे तुम्ही नाग देवताचे चित्र काढून तुम्ही पूजा करू शकता. आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला पंचोपचार पूजा करून घेऊन ओवाळून घ्यायचं आहे. आणि अनंत हे पूजा करत असताना आपण अनंतादी नागोभ्यो नमः, अनंतादी नागोभ्यो नमः, जर हे अवघड वाटत असेल तर ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करत आपल्याला पूजा करायची आहे. ह्या दिवशी भावाचा उपवास करायचा असतो. आदल्या दिवशीच भावाचा उपवास करायचा असतो. तुमच्याकडे जशी प्रथा आहे तशी तुम्ही करू शकता. आणि ह्या दिवशी आपल्याला डोकं धुवायचं नसतं, काही कापायचं नसतं, चिरायचं नसतं आणि सापाला मारायचं नसतं. शेतामध्ये जे शेतकरी लोक आहेत त्यांनी शेतामध्ये काही पेरणी वगैरे करायचं नसतं ह्या दिवशी. म्हणजे ह्या सगळ्या नियम आपल्याला पाळायचे असतात. आणि डोकंसुद्धा धुवायचं नसतं, केस इंचरायचे नसतात. त्याचबरोबर आपल्याला कोणाला असे वाईट शब्द बोलायचे नसतं. तर ह्या सगळ्या ही आपली भारतीय संस्कृती, परंपरा, ह्या रीती चाली हे सगळे आपले आधीपासूनच चालत आलेले आहेत. तर अशा प्रकारे साध्याचे साधे आपल्याला पूजा घरच्या घरी करून घ्यायचं आहे. समजा आता तुम्हाला खूप काही पिरियड आहे, आता तुम्हाला डोकं धुवायचंच आहे, पाचवा दिवस आहे, चौथा दिवस आहे, डोकं धुणं गरजेचंच आहे, तर तुम्ही लवकर सकाळी उठून तुम्ही डोकं धुवू शकता. डोकं धुवून केस वगैरे वाळून घेऊन तुम्ही एखादी असं क्लिप लावून घेऊ शकता. आता एखादी महिला जॉबला जाते तर त्यांना केस विंचरायचं आहे तर त्या महिलांनीसुद्धा सकाळी लवकर उठून केस विंचरून तुम्ही ऑफिसला जाऊ शकता. असं नाही की दिवस निघाल्यावर आपण विंचरायचं, असे काही नियम आहेत, तर ते नियम तुम्ही पाळू शकता. आता आमच्याकडे बघा नागपंचमी कशी साजरी करतात. आमच्याकडे महिला तर नागोबाला पुंजतच नाही, वारुळाला जातात. गावाकडे कसं वारुळ असतं, शेतामध्ये दूध घेऊन जातात आणि ते पण दूध गरम केलेलं नसावं आणि लाह्या घेऊन जातात, लाह्या आणि गूळ घेऊन जातात आणि माणसंच जातात. आमच्याकडे कसं आमची प्रथा अलग आहे. आमच्या प्रथाकडे गावाकडे माणसं सकाळी दिवस निघाले की नागोबाला दूध घेऊन जातात, लाह्या घेऊन जातात आणि वारुळामध्ये दूध अर्पण करून, लाह्या अर्पण करून, पंचोपचार पूजा करून, धूपदीप नैवेद्य अर्पण करून मग येतात. मग त्याच्यानंतर आपण घरची मग स्वयंपाक करायला सुरुवात करतात. कुठं कुठं अशी पद्धत आहे की दिवसभर रात्रभर तवा वगैरे चुलीवर ठेवत नाही, असे भात वरण मग करतात आणि साधं काहीतरी करून मग फराळ वगैरे करून उपवास करत असतात. पण काही लोकांकडे अशी प्रथा आहे की दुपारी 12 वाजेपर्यंत तवा वगैरे ठेवत नाही. आदल्या दिवशीच तवा आणि कढई हे सगळे लपून ठेवले जातात आणि मग दुपारी 12च्या नंतर जे काही गोड वगैरे करून वरण भात भाजी पोळी आणि खीर वगैरे अशी गव्हाची खीर वगैरे बनवून नागोबाला नैवेद्य दाखवलं जातं. आमच्याकडे काय करतात अशा प्रकार सकाळी सकाळी नागोबाला दूध अर्पण करून दूध लाह्या अर्पण करून येतात. मग नंतर पुरणपोळीचा स्वयंपाक करतात, मग नागोबाला नैवेद्य अर्पण करत असतात. तुमच्याकडे जशी प्रथा आहे तशी प्रथा तुम्ही करू शकता. पण सगळे लोक आता कसं शहर वस्तीमध्ये आलेले आहेत, मग सगळ्या एकमेकाचं बघून असं आपली पूजा करत असतात. पण वारूळ तर गावाकडे कसं वारूळ असतं, पण इथं तर वारूळ नाही आहे. गावाकडे वारूळ असतात आणि बायका एकमेकत्र जमून मग पूजा करत असतात. मग शहर वस्तीमध्ये आपण आपल्या घरामध्येच नाग आणि नागोबा नागीचे दोन पिल्ले काढून घरच्या घरीच आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि अशा घरच्या घरी ह्या साध्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. तर ही नागपंचमीविषयी थोडीशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद.